आम्ही स्वतः डेअरी इंडस्ट्रीमध्ये होतो, त्यामुळे मी अनुभव घेतलेला आहे त्या सगळ्याचा, की काय असतं, ॲडल्ट्रेशन्स काय असतात, त्याचे परिणाम काय होऊ शकतात.
बरोबर.
आणि ह्या सगळ्यापेक्षा मी अनेक जण मतदारसंघाचे प्रश्न मांडत होते. पनीर हा काही फक्त म्हणजे राज्याचा प्रश्न होता, माझ्याही मतदारसंघाचा प्रश्न आहे.
बरोबर.
आणि मुळात म्हणजे काय, मी आमदार आहे. आमदार कोण असतो? हा लोकप्रतिनिधी म्हणतो आपण आमदाराला. तो लोकांचं प्रतिनिधित्व करतोय.
येस.
मग जर लोकप्रतिनिधी आहे, आज परिस्थिती अशी आहे की तुम्हाला जरी माहिती असेल की ही गोष्ट ॲडल्ट्रेटेड आहे, पुढे काय हे काहीच माहिती नव्हतं. आणि पनीर हा जीवाशी खेळणारा विषय आहे. आज तुम्ही बघा सहजपणे लहान मुलांना, आणि माझं हे कुठनं झालं माहिती आहे का, मला 3 वर्षाची मुलगी आहे. तर ज्या वेळेस तिला मी सुरुवात केलं जेवण, म्हणजे लहानपणापासून जेवण द्यायला सुरू केलं, म्हणजे काय म्हणा लिक्विड डाएटवरनं ती नॉर्मल डाएटवर आली, त्यावेळेस माझ्या मुलीच्या म्हणजे इवाच्या डाएटमध्ये पनीर हा एक भाग होता.
बरोबर.
मग तिच्या असू शकतो तर कितीतरी लहान मुलांच्या जेवणामध्ये पनीर हा भाग असतो.
असणार.
सहज बॉडी बिल्डर्स असतील काय असतील तर आपल्याला सहज सजेशन दिलं जातं की तुम्हाला चांगला प्रोटीन सोर्स पाहिजे तर तो पनीर आहे.
पनीर.
माझा स्वभाव असा आहे की कोणतीही गोष्ट असेल, मी कोणतंही प्रॉडक्ट घेतलं की मागे इन्ग्रेडियंट्स वाचत असतो. तर मे बी हे चांगली गोष्ट असेल, कधी वाईट असेल, कधी कधी मला म्हणजे अजूनही मी ग्रोसरी शॉपमध्ये गेलो, मी जातो तरी मला खूप वेळ जातो, म्हणजे लोक असे ग्रॅब करून घेऊन येतात, मला ते नाही, मला थोडंसं सवय आहे ते इन्ग्रेडियंट लिस्ट वाचायची. त्यामुळे ते पनीरमध्ये काय असतं हे मी पूर्वीपासून वाचत चाललं. ॲनालॉग चीजमध्ये काय असतं, हे असतं, मग ह्या गोष्टी लक्षात येतात. आणि तुम्ही बघा ज्याच्यात मिक्स एकदम छोटं छोटं करून ठेवतात, कधी कधी तर मोबाईलवरती झूम करून पाहावं लागतं, त्याच काय लिहिलं ते कळतं. हे आत्तामध्ये तर मी एक असं प्रोडक्ट पाहिलं की त्याच्यामध्ये आहेत ना ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स असं लिहिलेलं आहे आणि नॅचरल, आणि त्याच्यामध्ये सगळे ॲक्टिव्ह सगळे चांगले चांगले प्रोडक्ट्स लिहिलेले आहेत की त्याच्यामध्ये नीम आहे, हळद आहे, अमुक आहे, तमुक आहे, आणि त्याच्या खाली इन्ग्रेडियंट लिस्ट आहे, त्याच्यामध्ये सगळे केमिकल्स टाकलेले आहेत जे नियमानुसार आहे.
बरोबर. बरोबर. ते टाकावं लागतं.
मग काय होतं, ही फसवणूक आहे ना, मग हे कोण मांडणार?
बरोबर.
तर मला एक वाटलं हे मांडावं. आणि याच्यावरती आहेत ना सगळे अवलंबून आहेत, जो खातो, जो ज्याला खायला दिलं जातं तो, ज्याला जो खायला घालतो तो. कारण शेवटी काय आहे की मी असं माझ्या रिसर्चमध्ये माझ्या एक लक्षात आलं की अनेक रेस्टॉरंट्सलाही माहीत नसतं की ते वापरतात ते आर्टिफिशियल पनीर आहे. ही त्यांची चूक नाही आहे, कारण ते बल्कमध्ये घेतात. त्यांचा जो काही डिस्ट्रीब्युटर आहे तो त्यांना फसवतोय काही जणांना. काही जण जाणून माहिती असून आर्टिफिशियल घेतात. काही जणांचा प्रॉब्लेम असा आहे, चांगलं द्यायचं आहे पण गिऱ्हाईक म्हणतं नाही नाही आम्हाला स्वस्तात पाहिजे, त्यामुळे 40 रुपयाचं सँडविच पाहिजे, 20 रुपयात सँडविच पाहिजे, काय करणार?
भरमसाठवरनं चीज आणि पनीर पाहिजे ग्रेड केलेलं, मग ते हे आर्टिफिशियलकडे वळतात, स्वस्तातल्या अल्टरनेटिव्हकडे वळतात. मग हे सगळ्या गोष्टी अनुभवातनं आल्या होत्या आणि याचा परिणाम शेतकऱ्यांवर पण होता.
बरोबर.
आज आमच्या शेतकऱ्यांना आत्महत्या करायची वेळ काय येते? त्यांच्या प्रोडक्ट्सला महत्त्व नाही म्हणून. नुसतं अडल्ट्रेशन पनीरवरती कारवाया सुरू झाल्या, दुधाचे भाव राज्यामध्येच नव्हे देशामध्ये 2 रुपयाने वाढले.
क्या बात है.
Per litre cost.
बर.
याचा परिणाम माझ्या मतदारसंघावर होतो ना. माझ्या मतदारसंघामध्ये 5 लाख लिटर दूध आहे रोजचं कलेक्शन. 2 रुपये बाजारभाव वाढले, रोजचे 10 लाख रुपये माझ्या मतदारसंघात नवे यायला लागले रोजचे.
मतदारसंघात रोजचे.
365 दिवसामध्ये 36.5 कोटी रुपये माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या कुटुंबाला मिळणार आहे. माझ्यामुळे मिळणार आहेत असं म्हणत नाही, ते केलेल्या कष्टाला आता न्याय मिळणार आहे. जर असे प्रश्न मांडून जर कष्टाला न्याय मिळत असेल आणि जो विकत घेतोय, आज तुम्हाला सांगा, आज तुम्हाला जो चॉईस दिली, मी आता सरकारकडे पाठपुरावा करतोय की मेनू कार्डमध्ये जे पनीर वापरत नाही तुम्ही ॲनालॉग चीज लिगल आहे काय हरकत नाही, ॲनालॉग पनीर लिगल आहे काय हरकत नाही, ॲनालॉग पनीर लिहा, ग्राहकाला ठरवू दे ना की त्याला रिअल पनीर खायचं का आर्टिफिशियल पनीर खायचं आहे.
बरोबर. बरोबर.
ज्यावेळेस हे येईल ना, मी सांगतो तुम्हाला 80 ते 90% लोक म्हणतील नाही आम्हाला रिअलच द्या. किंबहुना एक वेळ अशी होऊ शकते 100% लोक म्हणतील हे आर्टिफिशियल नको, रिअलच द्या.
आर्टिफिशियल कोण खाणार आहे माहिती असल्यावर?
तर मुद्दा तोच आहे ना, ही फसवणूक प्रत्येकाची होत होती आणि ह्याची सिरियसनेस या मुद्द्याचा, हा प्रश्न जो मी विधानसभेत मांडला याचं गांभीर्य केंद्र सरकारने घेतलंय.
बर.
FSSAIने आता तुमच्याकडनं पेपर्स मागितलं आणि ज्याच्यामधनं तुम्ही कळू शकता की ॲनालॉग हा शब्द ठेवायचे की नाही डेअरी इंडस्ट्रीमध्ये. आणि आता त्याची प्रोसेस सुरू आहे. साधारण माझ्या मते 15 जूनपर्यंत लास्ट डेट आहे, तर 15 जूनपर्यंत आपण कळू शकतो की आमच्या ह्याच्यावरती हे ऑब्जेक्शन्स आहेत. तेव्हा अनेक संस्था आता सुरू झाल्या आणि हे सगळं जे यश आहे माझं, आता पनीर तुम्ही जे बोलतोय, आपण चर्चा करतोय, विधानसभेमध्ये प्रश्न किती मांडले जातात? काही हजार प्रश्न मांडले जातात. हा प्रश्न चर्चेत येण्याचं कारण म्हणजे आपण सर्वजण आहोत,
राईट.
सर्वसामान्य जनता. ह्या प्रश्न चर्चेत येण्याचं कारण मीडिया आहे, इन्फ्लुएन्सर्स, सर्वसामान्य ग्राहक आहेत की जे हॉटेलमध्ये गेल्यानंतर विचारतात, ए बाबा पनीर देतोस का तू? विचारणं, प्रश्न पडणं हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
दुर्दैवाने अलीकडे आपल्याला प्रश्नच पडत नाही. जे आहे ते आपण मान्य करतो, चलता आहे, स्वस्तात मिळतंय, आपण फक्त एक पाकिटाला परवडतंय का?
स्वस्तात मिळते का पाहिजे,
अरे पण पाकिटाला आज परवडतंय, आज 10 रुपये वाजतात, उद्या दवाखान्यात किती जाणार आहेत?
भविष्यात. बरोबर.
लोक हे विसरून जातात. ठीक आहे, दवाखान्यापर्यंत पोहोचलं तर ठीक आहे, दवाखान्यापर्यंत पोहोचलाच नाही तर पुढच्या पिढीचं काय?
काय करायचं पाकिटाचं?